जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ek Unaad Divasच्या आजच्या या भागात. आज मी आहे चंदीगडमध्ये. आता तुम्हाला विचार पडला असेल की महाराष्ट्र फिरणारा माणूस चंदीगडमध्ये काय करतोय? महाराष्ट्रातले गडकिल्ले, ऐतिहासिक ठिकाणं फिरता फिरता हा माणूस चंदीगडला का आलाय? तर मित्रांनो, चंदीगडला मी आलोय तर इथून पुढे आपल्या एका वेगळ्या सफरीला सुरुवात करतोय, आपण एका वेगळ्या प्रवासाला सुरुवात करतोय आणि हा प्रवास आहे त्याच्याबद्दल मी नंतर तुम्हाला माहिती देईनच. चला तर मग आता आपण निघूया आपल्या या प्रवासाला.
La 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 la. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
नवी मुंबई पनवेलहून निघून आम्ही बांद्रावरून चंदीगडला जाणारी बांद्रा चंदीगड ही सुपरफास्ट एक्सप्रेस पकडली आणि चंदीगडच्या दिशेने निघालो. आमच्या मनातील अशा एका नवीन प्रवासाला सुरुवात केली, जो प्रवास गेली अनेक वर्ष आमच्या मनात घर करून होता आणि आज त्याचा योग जुळून आला होता. सोबत बायको विनया आणि मुलगा वेदांगची साथ या प्रवासाला लाभली होती.
आमचा चंदीगडचा प्रवास सुरू झालेला आहे आणि जवळजवळ सव्वीस तासांचा प्रवास आहे. आणि सव्वीस तासांच्या प्रवासामध्ये मी एकटाच फक्त बाहेरचे दृश्य बघतोय आणि बाकीचे आमचे जे मेंबर्स आहेत ते मस्तपैकी आराम करतायत, पेपर वाचतायत, झोपतायत मस्तपैकी. आणि मी एकटाच असं म्हणजे बाहेरचा प्रवास करत जागा आहे. काय बघा बस. आणि इथे
सव्वीस तासांचा प्रवास आणि तो पण ट्रेनच्या एका कंपार्टमेंटमध्ये बसून थोडे अवघडल्यासारखे होते. पण महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, दिल्ली, हरियाणा असा विविध राज्यांमधून होणारा प्रवास कसा झाला हे आम्हाला कळलेच नाही. आता मी आहे ते चंदीगडच्या हॉटेल ग्रीस या ठिकाणी आणि रेल्वे स्टेशनपासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर असलेलं हे खूप छान हॉटेल आहे. आणि या हॉटेलला मी एवढ्यासाठी रेकमेंड करेन की स्टेशनपासून हा खूप जवळ हॉटेल आहे आणि हॉटेलची व्यवस्था खूप चांगली आहे. रेल्वे स्टेशनपासून पाच मिनटं अंतरावर असलेल्या दर्या या भागामध्ये असलेलं हे हॉटेल. दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता आम्ही चंदीगडला पोहोचलो आणि हॉटेल बुक करून वेळ न दवडता फ्रेश होऊन चंदीगड फिरायला बाहेर पडलो. शिवालिक पर्वतरांगाच्या पायथ्याशी वसलेले केंद्रशासित चंदीगड हे स्वतंत्र भारतात बांधले गेलेले पहिले पूर्वनियोजित शहर पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यांची संयुक्त राजधानी आहे. त्यामुळे इथे फिरण्यासाठी ऐतिहासिक अवशेष नसले तरी मानवनिर्मित अशी अनेक ठिकाणे आहेत जी पाहण्यासारखी आहेत. त्यातीलच एक ठिकाण म्हणजे रॉक गार्डन आणि हेच रॉक गार्डन आमच्या हिमालय भटकंतीतले पहिले ठिकाण होते. प्रौढांसाठी तीस रुपये आणि मुलांसाठी दहा रुपये असे प्रवेश शुल्क भरून येथे प्रवेश दिला जातो. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत हे गार्डन लोकांसाठी खुले असते.
चंदीगडची शान असलेले हे भारतातील एकमेव असे तब्बल चाळीस एकर परिसरात वसलेले भव्य rock garden Nek Chand rock garden म्हणूनही ओळखले जाते, जे नेकचंद सैनी यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये औद्योगिक आणि घरगुती कचऱ्यांपासून जसे तुटलेल्या बांगड्या, फरशा, सिमेंटच्या काचेच्या वस्तू इत्यादींचा वापर करून तयार केले. हे उद्यान पर्यावरणाचा वापर करून बनवलेल्या कलाकृतींसाठी म्हणून ओळखले जाते. गार्डनमध्ये प्रवेश केला आणि हे सगळं पाहत आम्ही तीस फूट उंच दगडांपासून बनवलेल्या भिंतीतील अरुंद मार्गातून चालत पुढे आलो आणि या गार्डनमधील एक वेगळेच विश्व आमच्यासमोर उलगडले. आमच्यासमोर होते ते या ठिकाणाच्या सौंदर्यात भर घालणारे धबधबे, अनैसर्गिक असूनही निसर्गाच्या जवळ वाटणारे, त्यावरील सुंदर मनमोहक कमानी, पाण्याचा प्रवाह आणि त्यावरील पूल हे सारे दगडांपासूनच बनवलेले. नेकचंद सैनी नावाच्या एका सरकारी कर्मचाऱ्याने आपल्या मोकळ्या वेळेत हे उद्यान बनवण्यास सुरुवात केली. या उद्यानातील कलाकृती औद्योगिक आणि घरगुती कचऱ्यापासून तयार केलेल्या आहेत, ज्यामध्ये सिरॅमिक आणि इतर पुनर्वापर केलेल्या वस्तूंचा समावेश आहे. रॉक गार्डन हे पर्यावरणपूरक कला आणि पुनर्वापर या चळवळीचे एक प्रमुख उदाहरण आहे, जे असे दर्शवते की शहरांमध्ये कला कशाप्रकारे रूपांतर घडवू शकते आणि त्यामुळे हे उद्यान सौंदर्याचा आनंद देत नाही तर संसाधनाचा पुनर्वापर आणि टिकाऊपणा याचे महत्त्व देखील पटवून देते. पुढे आलो की या दगडांमध्ये बांधलेली अनेक बांधकामे, पूल तसेच धबधबे आपल्याला पाहायला मिळतात आणि या प्रवासाच्या पहिल्या दिवशी एक अद्भुत असे मानवनिर्मित ठिकाण पाहायला मिळाल्याचे समाधान मिळते. मानवाच्या या आविष्काराला पाहत आपण एका मोकळ्या जागेत येतो. इथे आपल्याला दगडांमधील शिल्पात असलेले मत्स्यालय पाहायला मिळते.
माशांचे अनेक प्रकार इथे पाहत आणि बाजूला असलेले आरसे संग्रहालय पाहत आपण पुढे बाहुल्यांच्या संग्रहालयापाशी येतो. भारतीय लोककलेशी निगडीत आपली संस्कृती, पेहराव आणि आपले राहणीमान याची व्यवस्थित मांडणी असलेले हे संग्रहालय निश्चित पाहण्यासारखे आहे. या रॉक गार्डनला वेगळे करणारी गोष्ट म्हणजे टाकाऊ वस्तूंचा केलेला सर्जनशील वापर. या साहित्यांचा वापर करून गुंतागुंतीची शिल्पे, मार्गकमानी आणि कलात्मक व्यवस्था अशा प्रकारे तयार केली की ती नैसर्गिक वातावरणात सहजपणे मिसळली गेली. त्यामुळे कलात्मक स्थापनेत रॉक गार्डन हे एक नैसर्गिक वातावरण राखते.
रॉक गार्डन आता बघून झालेलं आहे आमचं पूर्ण आणि आता आम्ही सुखना लेकला जात आहोत. चंदीगडमध्ये बघण्यासारखे जे स्पॉट आहेत त्याच्यामध्ये रॉक गार्डन आणि सुखना विलेज आणि बोगनविला गार्डन असे तीन स्पॉटच बघण्यासारखे आहेत जिथे आपण चांगल्या पद्धतीने एक वेळ घालवू शकतो. रॉक गार्डनमध्ये साधारण दोन तास तरी आरामात जातात. सुखना लेकला तुम्ही संध्याकाळ घालवलीत तर प्रश्नच नाही. आणि बोगनविला गार्डन एक असं गार्डन आहे की जिथे आपल्या शहीद सैनिकांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे, त्यांचं स्मारक आहे, तर तिथे आपण जाऊ शकतो. चला तर मग आता आपण जाऊया सुखना लेकला.
रॉक गार्डन पाहून आम्ही आमच्या प्रवासाचा थकवा घालवण्यासाठी सुकना लेकवर संध्याकाळ घालवायचे ठरवले. हिमालय पर्वतरांगाच्या पायथ्याशी असलेला सुखना तलाव हे मानवनिर्मित पावसाच्या पाण्यावर आधारित तलाव असून इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये शिवालिक टेकड्यांमधून येणाऱ्या सुखना चोई या नावाच्या धरणावरती बांधून तयार केले गेले. सुखना तलाव हिमालयाच्या पायथ्याशी असल्यामुळे सायबेरियन बदक, सारस यासारखे अनेक स्थलांतरित पक्षी हिवाळ्यात या तलावाला भेट देतात. या तलावामध्ये नौका विहाराची सुविधा उपलब्ध आहे. आम्ही सुखना तलावाला आलो तेव्हा संध्याकाळचे सात वाजले होते, पण येथील तापमान आज सेहेचाळीस अंश सेल्सिअस इतके असल्यामुळे प्रचंड उकाडा जाणवत होता. म्हणून आम्ही लॉजवर परतण्याचा निर्णय घेतला. उद्या सकाळी लवकरच उठून आम्ही आमच्या पुढील प्रवासाला सुरुवात करणार आहोत. माझ्या या प्रवासातून आपल्यालासुद्धा स्पिती प्लॅन कसा करायचा याचा नक्कीच अंदाज येईल. माझा हा प्रवास आणि महाराष्ट्रातील ऐतिहासिक ठिकाणांची भटकंती आपल्याला पाहायची असेल तर माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू आमच्या या स्पिती प्रवासाच्या पुढील भागात. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.